बाकी सगळे चॅनल चर्चा काय करतात, महापौर पदाचं आरक्षण पडलंय तर आता त्यांची चर्चा चालली या जातीचे या प्रवर्गातले हे नगरसेवक आहेत, महिला असतील तर या महिला आहेत, मग यातली कोण होणार, यातला कोण होणार वगैरे वगैरे चर्चा चालू आहे. हम आगे निकल चुके यार. मी ते सगळं सोपून दिलं. देवेंद्रजी बघतील, शरद पवार बघतील, अजितदादा बघतील, एकनाथ शिंदे बघतील, कोणाला महापौर करायचं, कोणाला उपमहापौर करायचं, कोणाला स्टँडिंग करायचं, त्यांची ती डोकेदुखी, माझी डोकेदुखी नाही आणि तुमची पण नाही. तुमच्या हातात काय, तुम्ही काय करणार आहात? तंबाखू मळल्यासारखी चर्चा करणार, हो नाही? आणखीन काय करणार तुम्ही? तुमच्या हातात काही आहे? आणि जी नावं येतात ती सुद्धा तुम्ही कधी ऐकलेली नसणार. अच्छा, या प्रवर्गात हे आहेत का, आपल्याला कुठे काय इतकं माहिती नाही ना. नगरसेवक लेवलवर आपल्या वॉर्डाचं माहिती असलं खूप झालं यार. मी एक प्रयोग केला होता या इलेक्शनमध्ये, बऱ्याच जणांना विचार तुझ्या वॉर्डाच्या नगरसेवकाचं नाव सांग, अजिबात नाही सांगता आलं, कुणालाच नाही सांगता आलं. पण मी आता बघतोय की निवडणुकीत झालेला खर्च माझ्या डोळ्यासमोर आहे मित्रांनो. तुम्हाला मी सांगितलेलं आहे कसं करोड करोड, किमान पंचवीस लाख, पन्नास लाख, एक करोड, पाच करोड. आणि आज तर एक बातमी आहे यार की एका माणसाने नगरसेवक पदासाठी पंचवीस करोड खर्च केले आणि एका नगराध्यक्ष पदासाठी या नगर परिषद याच्यामध्ये चाळीस करोड खर्च केले आणि महापौर पदासाठी पन्नास ते पंच्याहत्तर करोड पर्यंत चालले हिशोब. मग मग काय, ही इन्व्हेस्टमेंट आहे, ही व्याजासकट मुद्दल वसूल नको का व्हायला? तुम्ही ज्या वेळेला विचार करताय ना की आता विकासाचे कोणते कार्यक्रम बरं येतील, आता आपल्या शहराच्या प्रगतीसाठी काय काय बरं योजना, प्रकल्प, संकल्प केले जातील, अरे हाडा काय कसले मूर्खांच्या नंदनवन होतात काय नगरसेवकांच्या बहुसंख्य बरं का, आपल्याला असं म्हणायचं असं माहिती आहे ना कायद्याने सगळे नसत म्हणायचं बहुसंख्य, हो नव्वद टक्के म्हणलेलं पण चालतं बरं का. त्या नगरसेवकांच्या डोक्यामध्ये विचार काय चालू आहे, आहेत ना आपल्या ओळखीतले, पाळखीतले, माहितीतले, परिचयातले, काही मैत्रीतले सुद्धा, त्यांना काळजी अशी पडली काय, काही काही ऑलरेडी आधीचे डोंगर होते त्या डोंगरामधले खोदकाम करून त्याने वापरले. पण बहुसंख्य लोकांनी अहो काय सांगू तुम्हाला, कर्ज काढली आहेत, बायकोचे दागिने गहाण टाकून कर्ज काढणारे उमेदवार मला माहिती आहेत आत्ता, या भरोशावर की बाबा बायकोला सांगितलं त्याने, माझ्या एका मित्राच्याच, म्हणजे तो नगरसेवक आला जिंकून आला आता सुदैवाने, त्याने बायकोला सांगितलं बाई मी तुझे पंचवीस लाखाचे दागिने गहाण टाकून कर्ज काढतोय, मी तुला पन्नास लाख देईन एकदा नगरसेवक झाल्यावर पहिल्या सहा महिन्यात, काळजी करू नको, पण आत्ता मला पैसे पाहिजेत आणि मला आत्ता कुठून मिळत नाहीयेत. दिले बिचारीने, तो आलाय आता. काल त्याला अभिनंदनाचा फोन केला, मी म्हटलं वहिनींच्या जागी काय, मला बोलला होता तो की अनिलजी असं असं झालंय वगैरे वगैरे. मी म्हटलं त्या वहिनींच्या दागिने कधी सोडणार, साहेब तोच विचार करतोय आता कोणत्या कमिटीमध्ये किती माल आहे आणि नुसताच हमाल कुठे व्हायला लागतं त्याची माहिती घेतोय मी.
तुम्हाला काय माहिती आहे का? मी म्हणलो मला माहिती सगळं आहे, पण मी तुझा ॲडवायझर आता काम करणार नाहीये. मला कुणाचा ॲडवायझर या धंद्यात व्हायचं नाहीये तुमच्या. पण आता प्रत्येकाचं टार्गेट असं आहे की मी किती पंचवीस लाख खर्च केले का, तेवढे तर केलेच आहेत ना बहुसंख्य लोकांनी. मग मला पंचवीसचे पुढल्या सहा महिन्यात, वर्षात म्हणालो का? नाही म्हणालो मी, पुढले सहा महिन्यात डबल केले पाहिजे. ते असतात ना स्कीम, डबल पैसा डबल पैसा. अरे कॉर्पोरेटर नगरसेवक म्हणजे डबल पैसा, छह महिने में डबल पैसा, वर्ष पण नाही, छह महिने में डबल पैसा, ही स्कीम आहे. मग आता हे सगळे काय करणार भले याच्यामध्ये प्लीज महिला पुरुष असं काय अपवाद नसतो राव, काही नाही. मला पूर्वी असं वाटायचं महिला अधिकारी पैसे खात नसतील, आता बघतो तर महिला अधिकारी जास्त दणकावून खातात. महिला पोलीस त्या ट्रॅफिकला आल्या ना तेव्हा मी म्हटलं बरं झालं, आता जरा थोडं कमी खाणं होईल. आता बघतो तर त्या पण अशा व्यवस्थित त्या स्टाईलने खात असतात, बाजूला घेत असतात. हा ते चाल उभं राहायचं, चाल चल काढ तुझी पावती होईल दहा हजाराची पाच हजार चालू असतं. नगरसेविका पण काय मागे नाही बरं का, बहुसंख्य हो. तर त्यामुळे त्या सगळ्यांना, अहो त्या नगरसेविका पण निवडून आल्या, त्यांनाही खर्च करावेच लागले, लागलीच आहे, त्यांचेही पंचवीस पन्नास लाख गेले. काही ठिकाणी पक्षाच्या नेत्यांनी दिले, हे खरं आहे, पक्षाच्या नेत्यांनी दिले आहेत, काही नेते त्यांनी दिले, बरोबर आहे. तुम्ही नाही ते तुमच्या चेहऱ्यावर दिसलं मी कोणाच्याकडे निर्देश करतोय, त्यांनी दिले, पक्षांनी थोडे थोडे दिले, पक्षाने थोडे थोडे. अहो तर एका ठिकाणी तर मला गमतच ऐकायला मिळाली की कसं आहे, माझे संबंध त्यांच्या श्रेष्ठींशी पण आहेत आणि इथल्या कनिष्ठांशी पण आहेत. तर वरतून निघाले जर शंभर शंभर ना रुपये, आपण सोयी करता सांगू, शंभर रुपये कोणाला द्यायला, त्या उमेदवाराला द्यायला, तर त्या उमेदवाराला फोन करून ज्याच्या हातात ते देण्याचं काम आहे तो त्याला सांगतो की तुझ्याकरता शंभर आलेत, पण तुला ते केव्हा द्यायचं ते मी ठरवणार, तुला आत्ता गरज आहे, मी तुला निवडणुकीच्या आदल्या दिवशी काय तर काय करणार, तुला आत्ता हवेत, मी एक काम कर, पंचवीस मी ठेवतो, पंच्याहत्तर तुला देतो, चालेल? आता काय झक मारत हो म्हणतो. आता त्या पार्टीचं नाव घेतलं तर मला नेत्याचं पण नाव घ्यावं लागेल सर्रास. आणि खूप ठिकाणी झालं बरं का, वरतून आलेले पैसे खालती देताना कट मारला स्थानिक नेत्यांनी, अध्यक्षांनी, जिल्हाध्यक्षांनी, तालुका अध्यक्षांनी, शहर अध्यक्षांनी कट मारला, पंचवीस टक्के तर मारलाच मारला बऱ्याच ठिकाणी. आता वसुली, आता माझ्या एरियामध्ये किती निधी येतो, एरियामध्ये जी विकास कामासाठी निधी येतो लक्षात ठेवा, शंभर रुपये. आपण हे सगळं सोपं करतो, तुम्ही तुम्हाला काय हजारो, मला परवा एका म्हणाला, साहेब काय तुम्ही आकडे सांगता हो, जो काय पाच पन्नास कोटीच्या खाली बोलतच नाही तुम्ही. अरे मी म्हटलं पाच पन्नास कोटीच्या खाली खातच नाही, तुम्ही का बोलू? ते जे खातात ते मला माहिती आहे म्हणून मी बोलतो, आणि तुम्हाला सावध नाही करत आहे, तुम्हाला माहिती देतोय. इधर दुकान चालू है, इधर मॉल बना है, अभी दुकान नहीं चलता है. महापालिका पहले हम बोलते थे दुकान, दिघे साहब के जमाने में हम बोलते थे, तेव्हा मी म्हणायचो की हे दुकान आहे. आता दुकान नाही राहिलं, आता मॉल झाले, मॉल, महापालिका, M for mall, M for महापालिका. माझ्या एरियातली गटार, रस्ते, काय वाटा, काय काय असतील, काय बांधणे, कॉन्ट्रॅक्टर कोण, ए बाबा, अरे अनेकांनी तर काय सांगू, ठेकेदारांकडून एवढे पैसे घेतले.
सगळे सगळ्या बहुसंख्य शहरांमधल्या ठेकेदारांनी नगरसेवकांवर घोड्यावर लावतात ना रेसमध्ये पैसे, तसे पैसे लावलेले आहेत. त्यांनी सांगितलेलं माझ्या एरियामध्ये एवढं काम मी काढतो, वरतून एवढे पैसे आणतो, त्याच्यामध्ये तुला एवढ्या कोटीचं कॉन्ट्रॅक्ट देतो, माझ्या इलेक्शन खर्चासाठी मला दे पंचवीस लाख, पन्नास लाख, एक कोटी. कॉन्ट्रॅक्टर लोकांनी पण दिलेत, त्यांना पण कामं मिळायला हवी आहेत ना. आता त्यांच्या अहो सांगितलं तुम्हाला आश्चर्य वाटेल, कोणत्या निवडून आलेल्या नगरसेवकाला कोणतं पद द्यावं याच्यासाठी पक्षातल्या नेत्यांनी हस्तक्षेप केला तर समजू शकतो. कॉन्ट्रॅक्टर हस्तक्षेप करतायत की याला ही समिती द्या, जिथे माल मलिदा आहे, जिथे टेंडर देण्याची परमिशन. असं पण नगरसेवकांना कामं मिळतातच, त्याच्यात कट खातातच ते. साधारणतः एक शंभर रुपयाचं काम मिळालं ना कॉन्ट्रॅक्टरला, कसलंही गटाराचं असू दे, रस्त्याचं असू दे, कशाचंही कॉन्ट्रॅक्ट, महापालिका म्हणजे एक मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्यामध्ये साधारणतः दिघे साहेब चाळीस म्हणायचे, तो जमाना गेला आता, आता पन्नास साठ टक्क्यापर्यंत खातात. त्यातले साधारणतः तीस चाळीस टक्के डायरेक्ट नगरसेवक खातो, पंधरा ते वीस टक्के अधिकारी खातो, ते पण खातात. त्याची चर्चा होते कारण ते राजकारणात नाही ना. तर आता सगळ्यांना वेध लागले, बाबा कधी एकदा पहिल्या मिटिंग होतात, कधी स्टँडिंगची होते, याची कमिटीची कधी, कधी आम्हाला ती बजेट, आमची बजेट कधी येतं, त्या बजेटमध्ये मला कुठल्या कुठल्या लोकांना कशात ओब्लाइज करून कसे पैसे सगळे वसुलीच्या मागले. आता सगळ्यांचा ब्लू प्रिंट एकच काम करायचं आहे त्यांना, बहुसंख्य लोकांना, नगरसेवकांना खर्च केलेले पैसे मुद्दल आणि व्याजासकट वसूल करून ते डबल पुढल्या सहा महिन्यात झाले पाहिजे. आता बघा कामं कशी सुरू होतात, दे दानादन दानादन दानादन. एकोणतीस महापालिका आहेत ना, तुम्हाला या वर्षभरामध्ये या वर्षभरामध्ये किमान एकोणतीस हजार कोटीची कामं निघालेली दिसतील आणि त्याच्यामधून किमान एक तीस म्हणजे टू थर्डच जवळजवळ तीस हजार कोटीची कामं समजा निघाली तर त्यातले पंधरा ते वीस हजार कोटी विविध मधील बहुसंख्य नगरसेवकांना निवडणूक खर्च म्हणून परत मिळालेले असतील. घ्या लिहून, सेव्ह करून ठेवा, वॉच ठेवा, असंच होणार. धन्यवाद.